आणि आयुष साहेब सदरेवरनं निघून जातात. पाठीमागे जायचं तुम्ही. राजे सिंहासनावरती बसतात, बरोबर असणारे सगळे. आता हा प्रतापगडच समजा, सगळं दाखवायला काही जागा नाही. आणि खानाचा वकील खान जावळीच्या खोऱ्यात आलेला आहे. जावळीचं खोरं पहिलं चंद्रराव मोरेचं होतं, पण राजांना दगा केला, त्यांनी विश्वासघात केला आणि त्या ठिकाणी जावळीचा प्रदेश राजांनी काम. आणि आजही तुम्ही महाबळेश्वरला गेल्यानंतर ते जावळीचं खोरं आहे. कधी गेल्या असेल कोणी सहलीला तर मी जाता जाता स्पर्श करतो आणि तिथंच असणारा हा किल्ले प्रतापगड आहे. स्वराज्याच्या सगळ्या हालचाली तिथून चालू झाल्या. खानाला कसं भेटायचं आणि खानाला असं वाटायचं का जावळीजवळ गेलोय म्हणून प्रतापगडावरनं शिवाजी राजा खाली येईन आणि मी त्याला तसाच दबोच करून घेईन. म्हणून खानाचा वकील खान जावळीपर्यंत आलाय आणि त्याला काय माहीत आहे. म्हणून खानाचा वकील पाठवा आता बाळू मामा.